रामानंदनगर येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मोफत नोंदणी कॅम्प शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी पलूस तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि किर्लोस्कर कामगार युनियनचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव नाना मगर पाटील, पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय अरविंद माने साहेब, किर्लोस्कर डाक विभागाचे प्रमुख माननीय कुंभार साहेब, एकात्मिक बाल विकासाचे अधिकारी माननीय कोळी साहेब, अंगणवाडी सेविका प्रमुख गौंड मॅडम, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष माननीय मिलिंद भैया पाटील, भारतीय रेल्वे कृती समिती सदस्य व भाजपा पलूस तालुका माननीय उपाध्यक्ष माननीय चंद्रकांत दादा मोरे, भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्षा सौ ब्रह्मे मॅडम, पंचायत समितीचे माजी सभापती दीपक मोहिते, महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ सरिता कुंभार, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय आमिर भैया पठाण उपस्थित होते. सदर शिबिरास रामानंदनगर ग्रामपंचायत प्रशासनाचे अंगणवाडी सेविका व डाक विभाग किर्लोस्करवाडीचे बहुमूल्य सहकार्य लाभले. या शिबिरास खालील मान्यवरांनी भेटी दिल्या. भारतीय रेल्वे कृती समिती सदस्य माननीय विजय काका पाटील, माननीय जयवंत आबा पाटील, रामानंदनगर गावचे ज्येष्ठ नेते माननीय जयसिंगराव आप्पा नावडकर, पोलीस पाटील माननीय इम्तियाज मुल्ला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट रामानंदनगर अध्यक्ष माननीय कृष्णा मिठारी, ग्रामपंचायत उपसरपंच माननीय अजित लोंढे, महेश कोरे सर, माजी सरपंच संदीप जाधव व प्रशांत नलवडे, ग्रामपंचायत सदस्य भानुदास माने, ग्रामपंचायत सदस्य अभिजित उगळे, दैनिक पुढारीचे पत्रकार माननीय धायगुडे साहेब, दैनिक सकाळचे पत्रकार माननीय किशोर आरबुने, राहुल शिंदे, नौशाद पठाण, भाजपा जनसंपर्क अधिकारी माननीय अप्पासो सावंत व भाजपा जनसंपर्क कर्मचारी उपस्थित होते.
ते अतिशय चांगल्या प्रकारे कॅम्प चालू आहे. त्या कॅम्पमध्ये सगळ्यांनी सहकार्य करून काम करून घ्यावं आणि शंभर टक्के फॉर्म भरून कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही हे बघावं.
भाजप भाजप महिला मोर्चा यांच्या सहित हा कॅम्प यांच्या वतीने आणि भाजप पोलीस तालुका यांच्या वतीने हा कॅम्प लावलेला आहे आणि जास्तीत जास्त फॉर्म भरले.
कॅम्पचं आयोजन अ, केलेलं आहे. तरी रामानंदनगर येथील सर्व अ, माता भगिनींचा अ, उत्साह.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.